नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या MARATHI TECHNIKS या marathi यूट्यूब चॅनलमध्ये. राज्यातील आदिवासी शेतकऱ्यांना फळ व भाजीपाला लागवडीसाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. त्या संदर्भात शासन निर्णय सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. याचा लाभ राज्यातील 14 आदिवासी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना घेता येणार आहे. किती निधी मंजूर केला आहे, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ घेता येणार आहे, त्याबाबतच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील आदिवासी जिल्ह्यांमध्ये आदिवासी कुटुंबाच्या परसबागेत फळझाडे व भाजीपाला लागवडीची ही योजना निधी वितरित 2024-25 त्याबाबतचं हे परिपत्रक दिनांक 31 मार्च 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेलं आहे. आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत राज्यातील 14 जिल्ह्यातील आदिवासी भागातील कुपोषणाचे प्रमाण कमी करण्याच्या उद्देशाने व आदिवासी बांधवांना पौष्टिक आहार पुरवण्यासाठी आदिवासी कुटुंबाच्या परसबागेत पौष्टिक भाजीपाला व फळांची निवड करून त्याची लागवड करण्यास प्रोत्साहन देण्यासाठी आदिवासी कुटुंबाच्या परसबागेत फळझाडे व भाजीपाला लागवड ही योजना राज्यात सन 2003 व 2004 पासून राबविण्यात येत आहे. आदिवासी कुटुंबाच्या परसबागेत फळझाडे व भाजीपाला लागवडीची ही योजना या योजनेकरता सन 2023-24 मधील प्रलंबित दायित्वासाठी रुपये 4 लाख रुपये इतकी रक्कम खर्च करण्यास वित्तीय मान्यता देण्यात येत आहे. राज्यातील 14 आदिवासी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. सदर योजना सन 2024-25 या आर्थिक वर्षात राबविण्याकरिता प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. त्या संदर्भातला शासन निर्णय दिलेला आहे बघा. राज्यातील ठाणे, पालघर, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, नांदेड, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती व गोंदिया या 14 जिल्ह्यातील आदिवासी कुटुंबाच्या परसबागेत फळझाडे व भाजीपाला लागवडीची योजना या योजनेकरिता वाचा येथील क्रमांक 3 अन्वये संचालक फलोत्पादन कृषी आयुक्तालय पुणे यांनी दिनांक 19 मार्च 2025 रोजी सादर केलेल्या प्रस्तावानुसार सन 2023-24 मधील प्रलंबित दायित्वासाठी रुपये 4 लाख इतकी रक्कम खर्च करण्यास वित्तीय मान्यता देण्यात येत आहे. आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत राज्यातील ठाणे, पालघर, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, नांदेड, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती व गोंदिया या 14 जिल्ह्यातील आदिवासी भागातील कुपोषणाचे प्रमाण कमी करण्याच्या उद्देशाने व आदिवासी बांधवांना पौष्टिक आहार पुरविण्यासाठी आदिवासी कुटुंबाच्या परसबागेत पौष्टिक भाजीपाला व फळांची निवड करून त्याची लागवड करण्यास प्रोत्साहन देण्यासाठी आदिवासी कुटुंबाच्या परसबागेत फळझाडे व भाजीपाला लागवड ही योजना राज्यात सन 2003 व 2004 पासून राबविण्यात येत आहे. आदिवासी कुटुंबामध्ये कुपोषणाचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर असल्याने विशेष बाब म्हणून उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीतून झालेल्या खर्चाचा अहवाल, लेखाशीर्षनिहाय, उपलेखाशीर्षनिहाय तसेच साध्य झालेले भौतिक उद्दिष्टनिहाय माहिती, निधी उपयोगिता प्रमाणपत्र संबंधित क्षेत्रीय अधिकारी यांनी आयुक्त आदिवासी विकास नाशिक, संबंधित अप्पर आयुक्त आदिवासी विकास विभाग व कृषी पदुम विभाग यांना प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत पाठवावी. नियंत्रण अधिकारी व विभाग प्रमुख यांनी अतिरिक्त आदिवासी उपयोजना क्षेत्रात तसेच आदिवासी उपयोजन क्षेत्राबाहेरील क्षेत्रात विविध योजनांवर केलेला खर्च स्वतंत्रपणे नोंदविला जाईल याची दक्षता घ्यावी, जेणेकरून शासनाला आदिवासी उपयोजना क्षेत्रातील आदिवासी उपयोजना क्षेत्राबाहेरील योजनांवर होणाऱ्या खर्चावर लक्ष ठेवता येईल. आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीतून आदिवासी उपयोजनेतील वैयक्तिक लाभाच्या योजना घेण्यात याव्यात आणि आदिवासी उपयोजन क्षेत्राबाहेरील क्षेत्रात फक्त वैयक्तिक लाभाच्या योजना घेण्यात याव्यात. शासन निर्णयात निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना व प्रचलित अटी व शर्तीचे व वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आदिवासी शेतकऱ्यांना फळ व भाजीपाला लागवडीसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. राज्यातील 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.